एवढा सोपा कोणतीही गोष्ट या पृथ्वी तलावर नाहीये, पण कधी समजून उमजून केली तर. आणि जर काय समजून उमजून केली नाही तर याच्यासारखं अवघड या पृथ्वी तलावर काहीच नाही. आणि म्हणून काय झालंय, म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, वेदांताचा सार आम्हासाठी ठावा, येरांनी व्हावा भार माता. महाराष्ट्रामध्ये भरपूर कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, गल्लोगल्ली चालतायत. आता आम्हीच्या कार्यक्रमाला 10-10 दिवस कार्यक्रम चालू आहेत, पण आउटपुट काय आहे? आता आम्ही जो परमार्थ जो महाराष्ट्रावर पाहतोय, आउटपुट काही नाहीये. आज अशी परिस्थिती झाली की परमार्थाकडे लोकांनी पाठ फिरवली, तरुण वर्गाने पाठ फिरवली. आणि या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही महापुरुषांची भूमी आहे. आणि ह्या भूमीमध्ये ही तसं पाहिलं तर दुर्दैवी बाब आहे आणि खूप मोठी शोकांतिका आहे की आज महाराष्ट्रासारख्या ठिकाणी परमार्थाची अधोगती होण्याचं कारण काय? कारण झालंय काय की सर्व व्यवसाय झालाय. कुठेही जा, पैशांशिवाय बोलणं नाही. आता मी माझा मोठेपणा सांगत नाही, मी माझा मोठेपणा सांगत नाहीये, कारण काय होतं, काय म्हणतात ना, पायाची वाहन पायातच बरी, मज पामरा काय थोरपण, पायाची वाहन पायात बरी. याच्यामध्ये तुकामध्ये जाण व्हावे लहानाहून लहान, जो नम्र झाला त्याचा परमार्थ झाला, आणि ज्याला अहंकार आला त्याचा परमार्थ वाया गेला. जर दैवी ज्ञान होऊन जर अहंकार आला तर त्याचा परमार्थ वायाला जायला, त्याचं विष व्हायला टाइम लागत नाही. आणि जर नम्रता आली तर त्याच्यामध्ये अमृत व्हायला टाइम लागत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, अहंकाराने नाडिले तुका म्हणे वाया गेले. असे कितीतरी लोक आहेत की परमार्थात आले, केले कर्म भोगा आले, उपजले मेले ऐसे किती राग येतो. आणि आमचं परखडच बोलणार आहे आम्ही, आम्हाला तुमच्या कीर्तनाच्या तारखा द्या, तुम्ही प्रवचनाच्या तारखा द्या, नका देऊ, आम्ही या नारदाच्या गादीवर बसलोय, सत्य सांगितल्याशिवाय इथून जाणार नाही. लक्षात घ्या, हो, सत्य सांगणार आणि पुढे जाणार, त्याच्याशिवाय परमार्थ होत नाहीये. आज सर्वत्र पहा काय झालंय माहिती का, लोकांनी नाम सोडलंय, नावाच्या मागे लागले. मागच्या वेळेस कीर्तनातून मी हा दृष्टांत दिला होता आपल्याला डेंगळ्याचं झाड लावायचंय, डेंगळ्याचं, त्याला कांदे येतात, बरोबर ना? हा, तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. हा, मी आज जरी बिल्डर असलो तरी मूळ शेतकऱ्याचा मुलगा आहे. तुम्ही मला सांगा, आपल्याला डेंगळ्याचं झाड लावायचं, आपण काय करतो? काय रीत आहे की नाही? हा, रीत काय आहे? बोलू नका. रीत काय आहे? कांदा घ्यायचा, अर्धा कापायचा, बरोबर? मग आता कांदा अर्धा कापल्यानंतर वरचा भाग लावायचा का खालचा लावायचा? खालचा. आपण शेतकऱ्याचे, हा, मी बऱ्याच ठिकाणी कीर्तन करतो ना, त्यांना हा प्रश्न विचारला का सर्व म्हणतात वरचा. काय म्हणतात? अरे मग दादा, अहो
वरचा जो खालचा जो असतो का तो आपण करतो बोलतो आणि तो वरचा जो भाग असतो तोच आपण लावतो.
नाही दादा, नावाचा परमार्थ महाराष्ट्रात बोकाळल्यामुळं ही परमार्थाची अधोगती झाली आणि आमच्यावर अशी वेळ आली की लोक दूर पळायला लागली, अनुभवच नाही. तुका म्हणे ते अनुभव प्रमाण शब्दांचे गौरव कामा नये, शब्दांचे गौरव कामा नाही तिथे. हो, त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे काम नव्हे. हो, तो शहाणाच पाहिजे, कोणाची कामं नाहीये. मनी नाही भावानी देवा माला पाव, देव काय बाजारचा भाजीपाला नाही र. दगडाचा देव त्याला वडाऱ्याचा भेव. कोणी सांगितलंय हो? हा, तुकडोजी महाराजांनी काय सांगितलं? दगडाचा देव त्याला वडाऱ्याचा देव, सोन्याचा देव त्याला चोराचा भेव, मातीचा देव त्याला पाण्याचा देव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा देव. हा, मग हे सर्व करताना आम्हाला हेच नाही कळालं भगवंत काय आहे, तर आम्ही भक्ती कोणाची करतो? आज आम्ही घरामध्ये भक्ती करतो की नाही? सर्वजण करतो, घरातल्या देवाची पूजा करतो, इथं मंदिरात येतो, पाया पडतो. हा, जाणून करतो का? नाही करत. लक्षात घ्या, आम्ही जी भक्ती करतो देवाऱ्याची आणि ह्या मंदिराची, हा, ती काय होते? ही औपचारिक पूजा आहे की आमच्या पुढच्या पिढीला समजावं देव ही संकल्पना काय आहे आणि म्हणून आपल्याला त्याची पूजा करायची. पण जो खरा परमार्थ आहे तो ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड गगनाहून वाढ नाम आहे. हा, ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला गणदाट हरी दिसे. अहो तो चराचरात आहे. यांच्या आपले नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये नाचायचे, बोलायचे, बरोबर ना? हा, मग त्यावेळेस हा, मग आता देव काय काळ्या पाण्याच्या शिक्षेला गेला का हो? का कोणी जेलमध्ये टाकलाय त्याला? हा, तुम्हाला माझा अनुभव सांगेल.
प्रत्येक दिवशी 3:45 वाजता आतून आवाज येतो, लक्षात घ्या. कुठून आवाज येतो? आतून आवाज येतो, बाहेरून येत नाही. बाहेर तुम्हाला कधीच देव भेटणार नाही. आणि परिवर्तन हे आतूनच झालं पाहिजे, बाहेरून होता कामा नये, होणारही नाही. कारण का आम्हाला काय झालंय ना, आम्हाला विंडो सीटला बसायची सवय लागली, आम्हाला बाहेर पाहायची सवय लागली. जोपर्यंत तुम्ही आतमध्ये पाहत नाही तोपर्यंत तुमचं परमार्थ होत नाहीये. इशारा आलेला आहे हे ब्रह्म. आता लोकांना माहित नाही, मी कुरणकर ग्रुपमध्ये नौजवान फंड मित्र, जिथे जिथे माझी कीर्तन होतात, जिथे जिथे प्रवचन होतात, जिथे जिथे गुरुपूजनाचे कार्यक्रम मी सर्व टाकत असतो. तुम्हाला माहित नाही का मी कीर्तनकार प्रवचनकार आहे? हा बरोबर. चला आता जास्त <clears throat> उशीरही होऊ नये. बोला कुंडली अनुग्रह दिला, बरोबर. आणि जे गहिनीनाथांकडून जे नाम आलं होतं ते या तीन भावांना दिलं, बरोबर. आता तसं पाहिलं तर ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांचं शिष्य एकही नाहीये. हा, चांगदेव आले, मुक्ताबाईकडे लोटले. औंढा नागनाथ जे या विसोबा खेचर होते त्यांना पण स्वतः देऊ शकत होते ज्ञानेश्वर माऊली, पण त्यांना माहिती यांचा अहंकार मोठा आहे. नामदेव महाराज आले, बाजूला लोटले, बरोबर. तर हे जे ज्या वेळेस त्यांनी तो अनुग्रह दिला त्यांना आणि त्यांचा पृथ्वी तलाव 10 वर्षापर्यंत माऊलींना माहित नव्हतं का मी कोण आहे, महाविष्णूचा अवतार आहे, लक्षात घ्या. 10 वर्षापर्यंत माऊलींना, आणि त्यावेळेस निवृत्तीनाथांचं वय होतं 13 वर्ष, तोपर्यंत त्यांना माहित नव्हतं का मी कोण आहे. पण ज्यावेळेस जोपर्यंत सुस्वरूपाची ओळख होत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही आम्ही या पृथ्वी तलावावर आलोय कशाला. म्हणून तुका म्हणे राम हा तुझ्यापाशी पुसून घेशी गुरुमुखे, गुरुमुखातून ते आवडल्याशिवाय होत नाही. तुम्ही असा किती परमार्थ केला, किती वाऱ्या केल्या, त्या ते प्राप्त होणार नाही. आता तुम्ही म्हणाल सर्व काही सोपं सांगितलंय हो, तुका म्हणे आवडीचा मंत्र सांगितलेला सोपा, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा, सर्व सोपं आहे. मग आमच्याकडे का नाही येत ते? हा, आमच्याकडे का नाही येत? आलं पाहिजे की नाही? बरोबर ना, आलंच पाहिजे आमच्याकडं. ते जर नाही आलं तर काही जन्माला आला हेला पाणी वाहता वाहता मेला, बरोबर, काही उपयोग नाही होणार. आम्ही परखड बोलतो, इथे बसून फक्त सत्यच बोललं जातं, सत्याशिवाय इतर तर काहीच बोललं जात नाही. आता त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा, संत श्रेष्ठ की ग्रंथ श्रेष्ठ? सांगा चला.
दादा, संत श्रेष्ठ की ग्रंथ श्रेष्ठ? लक्षात घ्या, संत श्रेष्ठ का? संत का श्रेष्ठ हो? कारण त्यांच्या हृदयातून ग्रंथ निर्माण झाले म्हणून संत श्रेष्ठ. मग ग्रंथ काय? ग्रंथ हे पुरावे, लक्षात घ्या, ग्रंथ हे पुरावे आणि ग्रंथ हे पुरावे, ग्रंथ हा ज्ञान मार्ग आहे. ज्यावेळेस 1290 मध्ये निवृत्तीनाथांचा जन्म झाला होता आपेगावला, त्यावेळेस नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये 900 ग्रंथ जाळले होते जलालुद्दीन खिलजीने. आणि नंतर तोच सांगत गेला अफगाणिस्तानमध्ये आणि त्याच्या भावाच्या मुलाने त्याला रात्रीत मारून टाकला, कारण तू खूप मोठं कुकर्म केलंय. 900 ग्रंथ जाळले गेले. मग आता तुम्ही मला सांगा की मोक्ष प्राप्ती म्हणजे काय?